ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
थंडी सुरू झाली की अनेक जण जिम लावतात किंवा सकाळी लवकर उठून जॉगिंगला जातात. पण शरीराला सवय नसताना थंडीच्या दिवसात असा अचानक व्यायाम सुरू केल्यानं हार्ट अटॅक येऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. थंडीत हार्ट अटॅक येण्याचा धोका सर्वाधिक असल्याचं इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर नितीन रेड्डी यांचं म्हणणं आहे. त्यामुळे थंडीत हृदयरोगी आणि वृद्धांनी जास्त काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टरांनी केलंय. थंडीच्या दिवसात आपल्या रक्तवाहिन्या शरीर गरम ठेवण्यासाठी आकुंचन पावतात. अशावेळी आपलं हृदयाचे ठोके वाढतात आणि ब्लड प्रेशर वाढून हार्ट अटॅक येण्याचा धोका सर्वाधिक असतो, अशी माहिती त्यांनी दिली आहे. थंडीच्या दिवसात अनेक जण नव्यानं जिम लावतात, जॉगिंग सुरू करतात. अशा लोकांच्या शरीराला व्यायामाची सवय नसते, पण अचानक व्यायाम सुरू केल्यानं हृदयाचे ठोके वाढून हार्ट अटॅक येऊ शकतो, अशी भीती डॉक्टर रेड्डी यांनी व्यक्त केली आहे. थंडीच्या दिवसात ज्यांना हृदयरोग आहे अशांनी आणि वृद्धांनी जास्त काळजी घेण्याची गरज असून गरम कपडे घातल्याशिवाय अजिबात बाहेर पडू नका, असंही डॉक्टर नितीन रेड्डी म्हणाले. इतकंच नव्हे तर थंडीत आणि गरम पाण्यानं आंघोळ केल्यानं सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो असा सावधगिरीचा इशारा त्यांनी दिलाय. त्यामुळे थंडीत आपण काहीतरी अचाट साहस करायला जात असाल तर वेळीच सावध व्हा.
थंड असल्यामुळे हार्ट अटॅकचे इन्सिडेन्सेस नॉर्मल सीझनपेक्षा जास्त असतात, कारण थंडीमुळे आपल्या शरीरात जे बारीक रक्ताचे वाहिनी असतात त्याचा कन्स्ट्रिक्शन होते, कारण हीट कन्झर्व करण्यासाठी बॉडी जर थंड होते ना तर बॉडीमध्ये स्मॉल स्मॉल हातामध्ये किंवा पायामध्ये जे नसं असतात ते कन्स्ट्रिक्ट होतात आणि ते हीट कन्झर्व करण्यासाठी कन्स्ट्रिक्ट होतात. आणि जेव्हा ते कन्स्ट्रिक्ट होतात तर आपला ब्लड प्रेशर वाढते आणि हार्टचे हृदयाचे ठोकांचं जे रेट असते 72 पर मिनिट ते पण वाढते, तर हार्टवर एक्स्ट्रा लोड येते. तर असं होण्याने काय होते की ज्यांना ऑलरेडी को एक्झिस्टिंग हार्टचे प्रॉब्लेम आहेत किंवा हार्टचा इतर आजार आहेत किंवा ब्लॉकेजेसचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यामध्ये हे सिमटम्स ॲग्रवेट होतात. थंडीच्या सीझनमध्ये नवीन नवीन जिम चालू करणं किंवा अचानक जॉगिंग चालू करणं ज्याचा आपल्याला बॉडीला सवय नसते, तसं स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीज पण लोकं करतात आणि त्यामुळं स्टेबल प्लाक जे असतात म्हणजे स्टेबल ब्लॉक जे असतात ते पण कधी कधी रप्चर होऊन ॲक्यूट हार्ट अटॅक येण्याचे इन्सिडेन्सेस फार आम्ही पाहिले आहे. आणि यंग पेशंट्समध्ये पण आजकाल जिम करताना किंवा जॉगिंग करताना अचानक हार्ट अटॅक येऊन हॉस्पिटलमध्ये येतात. आता सध्या ह्या विंटर सीझनमध्ये temperatures as low as 13 degree Celsius पण अंबरनाथ, kalyan, उल्हासनगरमध्ये रेकॉर्ड झालेले आहेत. तर असल्या एक्स्ट्रीम टेम्परेचरमध्ये जे वयस्कर लोक आहेत किंवा ज्यांना ऑलरेडी हार्टचे इलनेस आहेत किंवा लंग्सचे पण प्रॉब्लेम आहेत त्या लोकांना थोडेसे प्रिकॉशन घ्यावं लागणार. मी असं नाही बोलत की त्यांनी बाहेर अजिबात निघायचं नाही, पण प्रॉपर वॉर्म क्लोदिंग घ्या, जास्त स्ट्रेनस एक्सरसाइज ॲक्टिव्हिटी करून म्हणजे गार वाटते म्हणून जास्त स्ट्रेनस ॲक्टिव्हिटीजमध्ये इंडल्ज होऊ नका. आणि ज्यांना ऑलरेडी कोएक्झिस्टंट लंगचे किंवा हार्टचे प्रॉब्लेम आहेत त्याने असे एक्स्ट्रीम थंड एन्व्हायरमेंटमध्ये बाहेर निघताना वुलन क्लोदिंग वगैरे घालून, वॉर्म क्लोदिंग घालून बाहेर निघावं लागणार, कारण त्याने मी जसं सांगितलं आहे ब्लडचे वॅसोकन्स्ट्रिक्शन होऊन बीपी वाढून हार्टवर स्ट्रेस येण्याची शक्यता जास्त असते आणि ह्या पेशंटना कधीकधी असल्या सीझनमध्ये लंग्स इन्फेक्शन किंवा अस्थमाचा एक्झॅसर्बेशन होण्याचे चान्सेस वाढते, ज्याने बॉडीमध्ये ऑक्सिजनेशन कमी होते आणि ऑक्सिजनेशन कमी होण्याने डायरेक्ट हार्टचा पण कनेक्शन असते, त्याच्याने पण हार्टचे आजार पण वाढण्याची शक्यता जास्त असते.
Nikhil Chavan, Swanand media.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.